ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
सोलापूर लोकसभेच्या निकालाआधीच काँग्रेस पक्षाची थेट प्रशासनाकडे मागणी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. solapur loksabha मतदारसंघात मतदान पार पडले, त्यानंतर आता मतमोजणी 4 जून रोजी होणार आहे. त्यापूर्वीच आता काँग्रेस पक्षाने थेट प्रशासनाकडे मागणी केलेली आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र म्हणजेच EVM machine ठेवलेल्या रामवाडी गोडाऊन सोलापूर येथील स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्र या परिसरात मोबाईल जॅमर बसवणे तसेच मतमोजणी पूर्ण होईपर्यंत मोबाईल टॉवर बंद ठेवण्यात यावे अशी मागणी सोलापूर शहर काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी प्रशासनाकडे केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले चेतन नरोटे.
आज माननीय कलेक्टर साहेबाला आम्ही एक निवेदन दिले. मतमोजणी दिवशी त्या ठिकाणी जॅमर बसावं अशी पक्षाकडनं आमच्या मागणी होती. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना निवेदन दिलं. ते वरिष्ठाकडे निवेदन पाठवतो म्हणल्यात. त्यांचं एक मत आहे की तुम्ही वरिष्ठ लेवलला देखील निवडणूक आयोगाकडे ह्याची मागणी करा, माझ्या अप्ततली बाब नाही असं त्यांचं मत आहे. त्यामुळे आता उद्या निवडणूक आयोगाकडे आम्ही एक पत्र पाठवणार आहे. सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की मशीनमध्ये छेडछाड होऊ शकते, की अनेक लोक आता सांगतात की मतदान आम्ही तुम्हाला केलं आहे, पण आता मशीनकडे लक्ष द्यावं. आणि आता ग्रामीण भागातनं इतर ठिकाणी शहरातनं सगळ्यांना ताईंना आम्हाला सगळ्याला फोन आले, आमचं काम आम्ही केलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी पहारा द्यावा, त्या ठिकाणी तुमचा बंदोबस्त व्हावा, मशीनमध्ये छेडछाड होईल, हे अनेक लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका आल्यामुळं आम्ही सगळ्यांचे मतं ऐकले आणि आज कलेक्टरला ते निवेदन दिलं आहे आणि कलेक्टर देखील वर ते निवेदन आमचं पाठवतो निवडणूक आयोगाकडे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. उद्या आम्ही देखील वैयक्तिक निवडणूक आयोगाकडे केंद्रीय आम्ही मागणी करणार आहे, अशी काँग्रेस पक्षातूनही मागणी राहणार आहे.
solapur loksabha मतदारसंघात काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात जोरदार सामना झाला. या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. असे असतानाच आता काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी प्रशासनाकडे थेट मागणी केल्यामुळे याबद्दल प्रशासन आता काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.